थोडं विस्ताराने होईल आणि थोडं मी संक्षिप्त करायचा प्रयत्न करेन, कारण जे चार दशक म्हणजे त्यामुळे फार
मोठा कालावधी आहे.
मोठा कालावधी आहे आणि मी खरं म्हणजे चार दशकापेक्षाही जास्त ह्याच्यात गुंतलेलो आहे. मी जवळजवळ एकोणीसशे पंच्याहत्तर म्हणजे पाचवं दशक सुद्धा संपत येईल ते ह्या क्षेत्रात आहे. आणि जेव्हा मी मानसिक आरोग्य मेंटल हेल्थचं क्षेत्र निवडायचं ठरवलं होतं शहात्तरमध्ये, त्यावेळेस माझं रजिस्ट्रेशन इथं एम डी मेडिसिनमध्ये झालेलं होतं आणि मी ते एम डी मेडिसिन सोडून सायकॅट्री करण्यासाठी बेंगलोरला गेलो. त्यावेळेस मला लोक वेड्यात काढायचे, मला ते तिथं गेल्यानंतर लोक वेडे होतील आणि तुम्ही तिकडं जाऊ नका म्हणून माझ्या काही प्राध्यापकांनी त्यावेळेस विरोध केला होता, पण त्यावेळेस याची कल्पनाही नव्हती लोकांना. पण मी गेलो. त्याच्यानंतर मी निमासमधनं माझं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर अंबाजोगाई येथे मी लेक्चरर म्हणून राहिलो. तिथे मी तीन वर्ष लेक्चरचं काम केलं आणि माझ्या असं लक्षात आलं की ह्याला आपल्याला पूर्ण जर आपल्या मनाप्रमाणे करायचं असेल तर स्वतंत्र हॉस्पिटल काढणं गरजेचं आहे. तर त्यावेळेस मी नोकरी सोडून प्रायव्हेटमध्ये माझा दवाखाना सुरू केला ब्याऐंशीमध्ये. आता तो काळ असा होता, त्यावेळेस मानसिक आजार समजणं हे सुद्धा फार अवघड काम होतं. तर लोक बाहेरचं झालेलं आहे, करणी झालेलं आहे, भूताजार झालेलं आहे ह्या विचाराने यायचे. आणि अंबाजोगाईला एक असं उदाहरण घडलं, सुरुवातीला मी ते सुद्धा लिहिलेलं होतं हॉस्पिटलमध्ये, एक दिवस डोकेदुखी चिकित्सा, व्यसनाधीनता चिकित्सा, एक दिवस भानामती करणे चिकित्सा, लैंगिक समस्या चिकित्सा. आता भानामती लिहिण्यामागचं कारण काय होतं, तिथले डीन ते एफ आर सीत होते. त्यांनी मला एकदा विचारलं, डॉक्टर आमच्याकडे एक भानामतीची पेशंट आहे, तुम्ही काय करू शकता का? मी त्यांना बोलावलं, पाहिलं, त्याच्यावर मी पाहिलं ती पेशंट होती स्किझोफ्रेनियाची. ती ती मला सगळ्यांचं त्याचं जाणत्याचं करणे भानामती सगळे उपचार झाले, पण ती कुठं बरी झाली नाही. मी तपासलं, मला सांगितलं हे स्किझोफ्रेनिया आहे, ह्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. आणि उपचारानंतर लग्नही झालं, मुलंही झाले आणि ती चांगलं व्यवसाय करू करू लागली. तेव्हापासून माझ्या लक्षात आलं की आपण दवाखान्यात सुद्धा भानामती चिकित्सा हा शब्द यावा. आणि तिथून आल्यानंतर आमचे मग इथं प्रॅक्टिस सुरू केली. तर त्या काळात सुरुवातीला मी सांगतो आता, सुरुवातीला लोकांमध्ये जागृती निर्माण करणं फार गरजेचं होतं आणि त्या अनुषंगानं मग आम्ही लेख लिहित होतो. त्यावेळेस मराठवाडा आणि लोकमत हे दोन आणि अजंठा हे दोन तीन पेपर होते. तर त्यामध्ये लोकमतनं माझे जवळजवळ जे काही लेख मी लिहित असे मराठीत ते सगळे लेख ते प्रकाशित करायचे आणि त्याच्यातने एक मोठी जागृती होण्याचं काम घडलेलं आहे. तर हे लेख मी सुरुवातीला जास्त लिहायचो आणि त्याचं नंतर ब्याण्णवच्या आसपास मला मी एक पुस्तकच काढलं, मानसिक स्वास्थ्य, त्या लेखांचा संग्रह आहे त्याच्यात, आणि त्यात जास्त लेखन ते लोकमतच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेले लेख आहेत. त्याच्यानंतर मी इंग्रजीत लिहिले, हिंदीत लेख लिहिले आणि नंतर काही बरीच पुस्तकही लिहिली. याच्यात मी जिन जादू नफ्सियात अमराज कुराण हदीस के रोशनी म्हणून एक पुस्तकही लिहिलं आणि ते पुस्तक जवळजवळ जगभर गेलेलं आहे आणि त्याचे वेगवेगळ्या भाषेत भाषांतरही झालेले आहेत. तर त्यामुळे लोकांमध्ये बरीच जागरूकता झालेली आहे अंधश्रद्धेबद्दल.
मी अंधश्रद्धा समिती बरोबर सुद्धा बराच उभा होतो. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे यायचे, त्यांच्याबरोबर बऱ्याच कार्यक्रमात गेलो आणि त्याच्यातनी आम्ही एक जनजागृती निर्माण करायचा सातत्यानं प्रयत्न केला ना, अजून तो प्रयत्न चालूच आहे म्हणायचं ते. कारण अंधश्रद्धा एक अशी गोष्ट आहे, आज ती चांगल्या चांगल्या लोकांच्या डोक्यात आहे, शिकलेले असो न शिकलेले असो. आणि जिथं आजार काही क्रॉनिक होतात की त्यांना वाटतं इथं केलेलं आहे काहीतरी आहे, हे तुम्ही त्याच्यावर उपचार करा, तर ते सुद्धा समजावून सांगणं शास्त्रीयदृष्ट्या आणि त्याची धार्मिक बाजू काय आहे हे सुद्धा समजावून सांगणं हे मला त्या पुस्तकाच्या माध्यमातून बरंच काही सोपं झालेलं आहे. तर मी दोन्ही बाजू समजावून सांगतो आणि सांगतो ह्या आजाराचा भाग आहे, दुसरा भाग तणावाचा आहे, तुमच्या अपेक्षा ज्या चुकीच्या आहेत त्याचा आहे. आणि ह्याच्यात तुम्ही असं सांगितलं आता मला कसे कसे पेशंट आले ह्या वर्षात मध्ये सांगितल्याप्रमाणे जवळजवळ सगळ्या क्षेत्राचे रुग्ण माझ्याकडे आलेले आहेत. जसं मी सांगितलं काही लीडर्सही आहे, काही मंत्री होते, काही जजेसही होते, काही वकील आहेत, काही मध्ये तुम्हाला इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, प्राध्यापक आहेत, आर्किटेक्ट आहेत. म्हणजे सांगायचं मुद्दा की जिथं जिथं मी सांगत असतो बाबा, जिथं जिथं मेंदू आहे, मेंदूचा संबंध जिथं आहे तिथं हा आजार होऊ शकतो. आणि मग हा आजार झाल्यानंतर त्याच्यावर उपचार घ्यायला घाबरू नये हे माझं एक प्रामाणिक मत आहे. कारण जसं शरीराला आजार होतो, जसं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, तसंच मेंदूमध्ये जे आजार होतात त्याच्यामध्ये रसायन बदल होतात. रसायन बदल म्हणजे काही सेरोटोनिन, डोपामिन आणि वेगवेगळे रसायन, तर डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही. त्या रसायन कमी जास्त झाल्यामुळे आजार होतात. तर त्या रसायनांचं संतुलन बरोबर करणं आणि आपल्या जीवनामध्ये आता आजारावर मी चार बाबीचा नेहमीच उल्लेख करत आलेला आहे, बायोलॉजिकल, सायकोलॉजिकल, सोशल आणि स्पिरिच्युअल. बायोलॉजिकल म्हणजे शारीरिक, सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक, सामाजिक, सोशल म्हणजे सामाजिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक आणि धार्मिक. ह्या दोन्ही बाजू खूप जोडलेल्या आहेत. तर ह्या चारही बाजूंनी मी सर्वांगाने जर विचार केला तर माणसाला आपलं जीवन जास्त सुखी करता येईल. पण ह्या बाबीतल्या कुठल्याही बाबीमध्ये जर मला वाटतं कमी झाली तर त्याचं सुख तेवढं त्याला प्राप्त होऊ शकत नाही, म्हणून लोक जास्त त्रासात होतात. तर ह्या कालावधीमध्ये तर मी सुरुवात केली होती माझं हॉस्पिटल बेगमपुरात दोन बेडपासनं भाड्याच्या जागेमध्ये, नंतर वाढत वाढत दहा पन्नास गेले, नंतर पंच्याण्णव शहाण्णवमध्ये आम्ही इथं हॉस्पिटल बांधलं. ह्या भागातील लोक मला म्हणायचे पडेगावला कोण येणार, इतका लांब दवाखाना का काढला? सुरुवातीला त्रास झाला तर नाही, पण मी इथं टिकून राहिलो. टिकून राहिल्यामुळे आज त्या दोन बेडच्या आज एकशे वीस बेड जवळ इथं झालेले आहे आणि अजूनही बेड आम्हाला कमी पडतात. पण प्रश्न असा आहे, माझा मुद्दा हॉस्पिटल वाढवणं नाही. आजही आजही मी बऱ्याच म्हणत आलो आणि आजही हे म्हणेन की दवाखाने कमी व्हायला पाहिजे. त्याचा अर्थ आहे की समाजामध्ये जो बदल यायला पाहिजे त्यांना समजण्याचा, आणि समाजामध्ये ज्या गोष्टी आहेत ज्या तणाव निर्माण करणाऱ्या आहेत त्या कमी झाल्या तर दवाखाने येणाऱ्याचं प्रमाण कमी होईल, आणि जर दवाखाने कमी झाले तर पोलीस स्टेशनही कमी होते. तर हे संबंध मी जोडतो आणि न्यायालय कमी होते. म्हणजे ह्या आजारातून निर्माण होणारी भांडणं, तंटे हे पोलीस कचेरीत जातात आणि शेवटी कोर्टात जातात आणि ह्याच्यात बाळ जातो. तर मानसिक स्वास्थ्य एक असा महत्त्वाचा घटक आहे, जर तो लोकांनी जर साधला तर तुमच्या समाजाची प्रगती होईल, प्रोग्रेसही होईल, मग त्यात समान त्याला काय म्हणतात तुम्ही हक्कही मिळतील. समान हक्कामध्ये सेम नाही, क्षमतानुसार, क्षमताधिष्ठित हे फार महत्वाचं आहे, आवडीधिष्ठित, कारण त्याची मी बरेच तुम्हाला उदाहरण सांगू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.